बहुचर्चित अशा ईशान्य मुंबईच्या जागेचा तिढा अखेर आज सुटलाय. भाजपने मनोज कोटक यांना उमेदवारी दिली आहे आणि यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या भाजपचे विद्यमान खासदार KiritSomaiya यांना तिकीट मिळणार की नाही या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळालाय. या संदर्भात मनोज कोटक आणि KiritSomaiya यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या उमेदवारीवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले ते पाहूया.
भारतीय जनता पक्षाने ईशान्य मुंबईतून एक खूपच सरस यंग डायनॅमिक माझा भाऊ मनोज कोटक याची निवड केली आहे आणि यावेळीचा विजय हा टॉप टेनमधला विजय ईशान्य मुंबईतून भाजपचा होणार आहे. मनोजचा खूप चांगला अनुभव आहे महापालिका आणि मुंबईचा प्रश्नांचा, आणि मला विश्वास आहे की तो ईशान्य मुंबईचं प्रतिनिधित्व दिल्लीत प्रत्येक मुंबईकरांना अभिमान वाटेल असं करणार.
भारतीय जनता पक्षाचे ईशान्य मुंबईचे खासदार डॉक्टर KiritSomaiya यांचा कार्याचा जो ठसा ईशान्य मुंबईवर आहे, मला विश्वास आहे पक्षाने जी जबाबदारी माझ्यावरती दिली आहे ते किरीटभाईच्या सहकार्य आणि आशीर्वादाने आम्ही पूर्णपणे पार पाडू. ज्या कामांना KiritSomaiya साहेबांनी एवढे वर्ष जी कामं केली त्या सगळ्या कामांना गती देणं आणि ईशान्य मुंबईसहित मुंबईचा विकास करणं हा मुख्य अजेंडा राहील.
Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केल्यामुळे सोमय्या यांच्या निवडणुकीचा पत्ता कट झाला असल्याचे बोलले जात आहे. त्यापूर्वी KiritSomaiya यांचे उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचे प्रयत्नही होते, मात्र उद्धव ठाकरेंकडून सोमय्या यांना भेटीसाठी वेळ देण्यास टाळाटाळ केली गेली. मनोज कोटक यांनी ईशान्य मुंबई मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली होती. तसेच पक्षाने कोटक यांना निवडणुकीसाठी सज्ज राहण्यास सांगितल्याची माहिती मिळाली होती. ईशान्य मुंबईतून युतीचे उमेदवार KiritSomaiya की मनोज कोटक याबाबत अंतिम निर्णय हा केंद्रीय संसदीय समितीकडून घेण्यात आला असून कोटक यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब झाला आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. लोकसभेशी निगडीत सर्व बातम्या वाचण्यासाठी आमच्या एच डब्ल्यू मराठीच्या ॲपला डाउनलोड करा, आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.